खंड सतरावा, वनपर्व नववं, कुंडल हरण पर्व, भाग आठवा. जनमेजय विचारतो वैशंपायन ऋषींना की मला सांगा, युधिष्ठिराला जेव्हा ऋषी लोमस कर्णाबद्दलचा इंद्राचा निरोप देतात, ज्यामुळे तो ज्येष्ठ पांडव सतत काळजी करत असे, परंतु तो कधी कुणाला त्याविषयी बोलतच नसे. तो काय होता इंद्र त्याला निरोप देतो लोमसांच्या माध्यमातून की अर्जुनाच्या स्वर्गातून परत येण्यानंतरच ते काय तो समजेल. त्या निरोपाबद्दल तो पांडव इतरांशी का बोलत नाही? तू विचारतो आहेस तेव्हा ती मी सगळी कहाणी सविस्तरपणे तुला सांगतो. ते सगळं तू नीट समजून ऐक. पांडवांची बारा वर्ष झाल्यानंतर वनवासात गेली, त्यानंतर अखेरचं वर्ष उगवलं. त्या वर्षात त्यांना अज्ञातवासात राहावं लागणार असतं. त्यावेळी पांडवांच्याबद्दल अनुकंपा असलेले देवादिदेव इंद्र काहीतरी ठरवतात. त्यांचा बेत असा असतो की कर्णाच्या कानातील सूर्याने दिलेली शक्तिशाली कुंडलं त्याच्याकडून काढून घ्यावीत. त्यासाठी इंद्र एका ब्राह्मणाचं सोंग घेऊन त्याच्याकडे जाण्याचं ठरवतो. ते कर्णाच्या जन्मदात्या सूर्याला त्याच्या दैवी शक्तीमुळे समजतं. सूर्य त्या रात्री कर्ण त्याच्या आलिशान बिछाण्यावर झोपला असताना त्याच्या स्वप्नात येतो आणि ते त्याला सांगतो की इंद्र एका ब्राह्मणाचं सोंग घेऊन त्याच्याकडे ती शक्तिशाली कुंडलं दान म्हणून मागणार आहे. ती जर त्यांनी त्या ब्राह्मणाला दिली तर त्याची अर्जुनाला पराजित करण्याची क्षमता कमी होईल. तो पुढे कर्णाला स्वप्नात हेही सांगतो की मुला, तुझी दानशूरतेबद्दलची ख्याती सगळ्या जगाला आहे. तुझ्याकडे जर कोणी पवित्र ब्राह्मणाने काही दानात मागितलं तर तू ते देतोस हे इंद्रालाही माहीत आहे. त्या तुझ्या गुणाचा तो गैरफायदा घेण्यासाठीच येणार आहे. मी फक्त तुला सांगण्यासाठी आलेलो आहे की तू त्याने जरी तुझी कव कर्णकुंडलं मागितली तरीही तू त्याला देणार नाहीस. त्याऐवजी गोड बोलून त्याची बोळवण करशील. हे मी सांगतो केवळ तुझ्या भल्यासाठी. तरी तो इंद्र पुन्हा पुन्हा तुझ्याकडे ती मागत राहील, तरी तू त्याला ती देणार नाहीस. त्या कुंडलांच्या ऐवजी दुसरं काही मौल्यवान त्याला देण्याचा प्रयत्न करशील. त्यात त्याला बाई, सोनं, दागिने असं काहीही दे, परंतु तू तुझी कुंडलं देऊ नकोस. त्यासाठी तू काहीही कारण सांग, पण त्याच्या डावात काही फसू नकोस. जर तू त्याच्या कपट कारस्थानात फसलास तर तुझं आयुष्य कमी होईल. तुझे प्राण त्या चिलखतात म्हणजे कवचात आणि कुंडलातच आहेत. ते गेलं तर तुला युद्धात अर्जुन निश्चितपणे ठार मारेल. माझे हे शब्द चांगले ध्यानात ठेव, कारण कारण ती कुंडलं अमृतातून बनलेली आहेत, म्हणून त्यांना जपणं तुझ्या जीवनासाठी फार आवश्यक आहे.
स्वप्नात कर्ण ते सूर्याचं बोलणं ऐकतो. कर्ण त्याला ओळखत नाही आणि उलट विचारतो, तू कोण आहेस मला हे सगळं सांगणारा? माझ्याबद्दल तुला एवढी का फिकीर पडली आहे? मला सांग. अरे तू ब्राह्मणाच्या वेशात येऊन मला असं सगळं का पठ पढवत आहेस? ते ऐकल्यावर सूर्य त्याला सांगतो, अरे मुला, मी तर तो सहस्त्ररश्मी सूर्यनारायण आहे. केवळ तुझ्या प्रेमापोटी मी हे तुला सांगतो आहे. मी सांगतो तसं जर तू करशील, कारण त्यात तुझं भलं आहे. ते ऐकून कर्ण त्याला उत्तर देतो, हे माझं महत् भाग्य आहे की साक्षात सूर्यनारायण माझं भलं करण्यासाठी माझ्या स्वप्नात येत आहे. परंतु ए ब्राह्मणा, ऐक मी काय सांगतोय ते. ते ऐकण्याने कदाचित तुला बरं वाटेल. जर मी तुला प्रिय असेन तर माझ्या वचनापासून मला विचलित करण्याचा कोणीही प्रयत्न केला तरीही मी त्यांनी बधणार नाही. दानशूरता हे तर माझं ब्रीद आहे आणि मी ते कधीही सोडणार नाही. तुला माहीत आहे की जर कोणा उच्च श्रेणीच्या ब्राह्मणाने माझे जीव मागितले तर ते सुद्धा मी देण्यास मागे पुढे पाहणार नाही. त्यापुढे या कवचकुंडलांचं काय आपण बोलताय? पुढे कर्ण सूर्यदेवाला सांगतो, जर तो इंद्र ब्राह्मणाचं सोंग घेऊन आला आणि माझ्याकडे ती कवचकुंडलं मागितली तर मी ती त्याला सगळं माहीत असूनसुद्धा देणार आहे, कारण त्यामुळे दानवीर म्हणून माझी आणखीनच ख्याती सगळ्या विश्वात होणार आहे आणि ते मला विशेष महत्त्वाचं वाटतं. परंतु जर मी ती त्याला दिलं नाही तर मात्र माझी दानवीर म्हणून जी ख्याती आहे ती मात्र संपून जाईल. अहो तात, जगणं काय नावापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे का? ब्राह्मणच काय, अगदी वल किंवा वृत्र जरी माझ्याकडे आले तरी मी ते देईन, कारण त्यात माझी अस्मिता वृद्धिंगत होणार आहे. माझी ख्याती माझ्या जगण्यापेक्षा मला जास्त महत्त्वाची वाटते. उलट अशा रीतीने कपट कारस्थान करण्यामुळे त्यांची इज्जत चव्हाट्यावर येईल. माझं तत्वतः त्या ज्ञानामुळे काहीच बिघडत नाही. आपण तर श्रेष्ठ आहात. या जगात चांगली ख्याती जीवनापेक्षा श्रेष्ठ असते. ती चिरकाल जगात राहून त्या माणसाला ती अमर करत असते. ज्यांची गुणामुळे ख्याती होते ते कायम स्वर्गीय सुख उपभोगतात. कूट कपट कारस्थानं करणाऱ्यांच्या वाटेला मात्र तुच्छताच येते. इंद्र आणि त्याचे पांडव जर त्यामुळे जगाच्या तु नजरेत तुच्छ ठरणार असतील तर ते जास्त योग्य होईल. जगाच्या नजरेतून तुच्छ ठरलेले लोक ते वास्तवात जिवंत असले तरी कायम मरतच असतात. आपण तर ज्ञानी आहात. आपण जाणता आहात की साक्षात विधाता सांगतो की ख्यातीने जगणं देहाने जगण्यापेक्षा कितीतरी जास्त मोलाचं असतं.
म्हणून जर मी समजून उमजून माझी कवचकुंडलं दान केली तर मी जास्त मोठी प्रतिष्ठा मिळवणार आहे. अशा दानामुळेच मी युद्धात वीरमरण प्राप्त करणार असेन तर ते आणखीनच जास्त चांगलं ठरणार आहे. कारण कारण दानवीरतेची ख्याती आणि युद्धात मृत्यू हे दोन्हीही मला स्वर्गाचे दरवाजे उघडणार आहेत. म्हणजे दोन्हीही बाजूंनी माझं भलंच होणार आहे. जर मी दान केलं नाही तर तर मी माझं वचन जीवाला भिवून मोडलं आहे असं समजलं जाईल आणि त्यामुळे माझी बेइज्जतच होईल. आणि जरी मी त्यामुळे युद्धात जिंकलो तरी ते काही किती काळ मला उपयोगाचं ठरणार आहे, कारण अशा यशाचं मूल्य तात्पुरतंच असतं. लोक माझं यश विसरतील पण माझं वचन मोडणार मोडणं ते विसरणार नाहीत. माझी ख्याती आहे, ती टिकवण्यासाठी जर मला मृत्यू स्वीकारावा लागला तर ते मला मंजूर आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो, मेधावताच्या ब्राह्मण रूपाला फसून नाही तर त्याला दान करून मी खूप मोठं श्रेय मिळवणार आहे. ते साक्षात इंद्रसुद्धा मला नाकारू शकणार नाहीत. अशा रीतीने कुंडलहरण पर्वाचा आठवा भाग इथे संपलेला आहे. भाग नववा. ते कर्णाचं बोलणं ऐकून सूर्य त्याला सांगतो, अरे असे चुकीचे विचार करू नकोस. तुला तुझा परिवार आहे, त्यांचा तू विचार करणार नाहीस का? तुझ्या जिवंत असण्याशी तुझ्या आई, पिता, पत्नी, मुलं यांचा फार मोठा संबंध असतो. ते सगळे तू केवळ ख्यातीसाठी विसरतोयस, ते चुकीचं आहे. जोवर माणूस जिवंत आहे तोवर त्याच्या ख्यातीला प्रतिष्ठा असते, पण एकदा का तो मेला ना की त्याची ख्याती त्याच्या कोणत्याही उपयोगाची नसते. जीव घालवून जी ख्याती तुला मिळेल असं वाटतंय ती निरर्थक असते. त्याचा काही त्या मेलेल्या माणसाला फायदा होत नाही. जर तू समजतोयस तसं असतं तर कोणीच जगण्यासाठी प्रयत्न केलाच नसता. माणूस कितीही थोर असला ना तरी त्याच्या मृत्यूनंतर सगळेच त्याला विसरतात. अरे शूरमर्दा, तुझ्या ख्यातीचा उपयोग तुझ्या परिवाराला होईल का? त्याचा तू तर विचारच करत नाहीयेस. तुझ्या राहण्याने त्यांना जो उपयोग होणार आहे तो तुझ्या मरणाने त्यांना मिळणार नाही आहे, हे तू समजून घे. मेलेल्या माणसाच्या प्रसिद्धीचा त्याला कधीच उपयोग होत नाही. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच त्या नावाला किंमत असते. गेलं की गेलं, अशीच वास्तविक परिस्थिती असते, हे तू समजून काम केलं पाहिजेस. मेल्यानंतर स्वर्ग वगैरे कोणी पाहिलंय रे? अरे त्या सगळ्या कल्पना असतात, त्यात तथ्यांश नसतो, हे तुझ्या कसं लक्षात येत नाहीये?
मानव जन्मातच आत्मा स्वतःचा उद्धार करू शकतो, ते मेल्यानंतर होत नाही. म्हणून जिवंत राहणं आणि स्वतःचा आध्यात्मिक उद्धार करत राहणं हे माणसाच्या जन्माचं मुख्य कर्तव्य असतं, हेच तू विसरतोयस. मेल्यानंतर जरी तू तुझ्या दानवीर म्हणून असलेल्या ख्यातीमुळे स्वर्गात गेलास ना, तरी तिथे फार काळ तू राहू शकणार नाहीस. कारण जसं तुझं पुण्य संपेल तसं तुला पुन्हा पृथ्वीवर मानव जन्म घ्यावाच लागेल. त्यापेक्षा आहे तो मानव जन्म सांभाळणं कितीतरी जास्त हिताचं आहे, हे तू लक्षात घे. माझ्या मुला, ख्याती खराब झाली ना तर ती पुन्हा सुधारता येते. म्हणून अशा खोट्या भ्रमात तू राहू नयेस असं मला वाटतंय. मेलेल्या माणसाची ख्याती म्हणजे मेलेल्या माणसाला घातलेला हार असं असतं. अशा भाकड कल्पनात तुझ्यासारख्या चाणाक्ष इसमाला कसा विसर पडतो आणि तू कसा फसतोयस, हे सगळं मी तुझ्या भल्याचं सांगतो आहे. कारण तू माझा भक्त आहेस, माझी आराधना सतत तू करत आहेस. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे, म्हणून मी तुला तुझ्या हिताचं सांगण्यासाठी आलेलो आहे. माझ्या भक्तांचं संरक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे. माझं तुला सावध करण्यामागील कारणही तेच आहे. मला सांग, तू माझ्या सांगण्याप्रमाणे करणार आहेस की नाहीस? त्याशिवाय या सगळ्या पाठी एक महान गंभीर गुपित आहे. विधात्याच्या सूचनेनुसार मी तुला हे सांगण्यास बांधलेलं आहे, म्हणून तू माझ्या सांगण्याप्रमाणे करणार आहेस. ते गुपित मी तुला सांगू शकणार नाही, परंतु तू ते समजून घे आणि माझ्या आज्ञेचं पालन कर. तुला पुन्हा सांगतो, तू राधाचा माझे शब्द मनावर घेणार आहेस की नाही? पुन्हा ऐक, जेव्हा इंद्र तुझ्याकडे ती कुंडलं आणि चिलखत मागेल ते देण्यास तू नकार करशील. पुन्हा पुन्हा मी तुला तेच सांगणार आहे. ते कुंडल आणि चिलखत तुझ्या अंगावर आहे तोपर्यंत अर्जुन तुझा मुकाबला करू शकणार नाही. परंतु जर ते तू दान केलंस तर मात्र तो तुला ठार मारू शकेल. तू प्रतिज्ञा केली आहेस की तू धनंजयाला ठार मारशील. ती पूर्ण होण्यासाठी तरी तुला तुझी कुंडलं आणि चिलखत तुझ्याकडेच ठेवावी लागतील. जोपर्यंत ती तुझ्या अंगावर आहे तोपर्यंत साक्षात इंद्रसुद्धा त्याला मदत करू शकणार नाही. आणि म्हणूनच अरे माझ्या मुला कर्णा, जर तुला तू अर्जुनाला पराजित करण्याची तुझी प्रतिज्ञा खरी करायची असेल तर ती कुंडलं आणि चिलखत तू त्या ब्राह्मणाच्या वेशातील इंद्राला देणार नाहीस. अशा रीतीने कुंडल हरण पर्वाचा नववा भाग इथे संपलेला आहे.
भाग दहावा. कर्ण त्यावर सूर्याला म्हणतो, अहो तेजांचे देव, मला आपण आपला भक्त म्हणून ओळखता, तसेच आपण चांगलेच जाणतात मी माझ्या व्रताप्रमाणे कोणाही लायक ब्राह्मणाला नाराज करू शकत नाही. मला आपल्या इतकं प्रिय कोणीही नाही. अगदी माझी पत्नी, माझी मुलं, माझे मित्र, मी स्वतःसुद्धा त्यापेक्षा जास्त प्रिय मला आपण आहात. मला माहीत आहे की देव त्यांच्या खऱ्या भक्तांची किती काळजी करतात. त्याप्रमाणे आपलं हे करणं मी चांगलाच समजू शकतो. मी दुसऱ्या कोणाही देवाचं नावसुद्धा घेत नाही. आपण जे सांगत आहात ते माझ्या भल्याचंच आहे आणि म्हणूनच आपण एवढा आटापिटा करूनच मला परत परत सांगत आहात, हे सुद्धा मी चांगलंच जाणतोय. परंतु मला माझ्या दानशूरतेचं व्रत मोडायला कृपा करून सांगू नका. मला माहीत आहे की त्यामुळे माझं वास्तविक अहितच होया होणार आहे, परंतु शब्दाचा पक्का हे माझं ब्रीद आहे आणि त्यासाठी मी कोणतंही नुकसान झेलायला तयार आहे. माझे पिता, मला त्याबद्दल क्षमा करा की मी आपल्या विनंतीचा अव्हेर केलेला आहे, पण त्याला माझ्या नाईलाज आहे. मी आपल्याला वंदन करून सांगतो की माझ्या धोरणात अजिबात बदल होणार नाही, परंतु त्यात आपण आपला अपमान करण्याचा माझा उद्देश आहे असा अर्थ मात्र कृपा करून काढू नये, असा अशीच मी आपल्याला विनंती करतो. असत्याचं मला भय वाटतं जितकं मरणाचं कोणाला वाटत असेल. ब्राह्मणांचे बोलाल तर मी आपल्याला अभिमानाने सांगेन की मी त्यांच्यासाठी माझे प्राणसुद्धा द्यायला तयार आहे. आता प्रश्न राहिला तो फक्त अर्जुनाचा मला हरवण्याचा. त्यात मला तीळमात्रही शंका नाही. मी त्याला कधीही पराजित करीन. मग तुमचं कुंडल चिलखत माझ्या अंगावर असू देत किंवा नसू देत, त्याचा पराभव मी माझ्या गुणांनी करणार आहे. आपण जाणता की माझ्याकडे जमदग्नीकडची आयुधं आहेत. त्याशिवाय द्रोणाचार्यांच्याकडून मी शस्त्रसाधना संपादन केली आहे. म्हणून माझ्या जिंकण्या हरण्याचा विचार करणं आपण सोडून द्यावं. मला माझं व्रत पाळण्यास मोकळं सोडावं. त्या वज्रधारी शक्रास माझ्याकडे भीक मागायला येऊ द्या. त्यातच माझा आणि आपलासुद्धा मोठा सन्मान होणार आहे. हे आपण लक्षात घ्या की त्याला त्याच्या पोरासाठी आपल्या पोराकडे भीक मागायला यावं लागतंय. त्यातच आपली मोठी जीत आहे, हे सुद्धा कृपया लक्षात घ्या माझे बाबा. ते कर्णाचं निश्चयाचं बोलणं ऐकल्यावर सूर्यदेव त्याला म्हणतात, माझ्या मुला, जर तुला ती कुंडलं आणि चिलखत द्यायचं असेल तुझं व्रत पाळण्यासाठी, तर त्याच्या बदल्यात तू त्या ब्राह्मणाच्या रूपात आलेल्या इंद्राला असं सांगितलं पाहिजेस की तू त्याला ओळखलेला आहेस, तो खरा ब्राह्मण नाही. त्यानंतर त्याच्याकडून एक बाण मागून घे, जो तू त्याला मारशील तो त्याने ठार मरेल. इंद्राला समजलं पाहिजे की त्याचं ब्राह्मणाचं सोंग फसलेलं आहे आणि तू इंद्राकडून तो बाण मागून घे. तो बाण तुला अर्जुनाला ठार मारण्यासाठी उपयोगी येईल.
तसं माझं मानत असशील तर मग मला काहीही हरकत नाही तुझं व्रत तू पाळण्याला. जर तो इंद्र तुला तसा बाण देत असेल तर तू तुझे कवच आणि कुंडल चिलखत त्याला दान कर. तो बाण असा असला पाहिजे की तो सगळे शत्रू ठार मारूनच मग परत तुझ्याकडे येईल. वैशंपायन पुढे सांगतात, असं बोलून तो सहस्त्रनेत्री सूर्यदेव त्याच्या स्वप्नातून निघून जातो आणि कर्ण जागा होतो. त्याला ते सगळं स्वप्न चांगलं आठवत असतं. दुसऱ्या दिवशी कर्ण उठल्यावर आपले प्रातर्विधी उरकल्यानंतर सूर्याची प्रार्थना करताना त्याला ते स्वप्न सांगतो. ते ऐकल्यावर तो साक्षात स्वरभानू गालातल्या गालात हसतो आणि ते स्वप्न खरं असल्याची ग्वाही पण देतो. तो त्याला म्हणतो, अरे राधासुता, आता तू सगळं जाणत आहेस, म्हणजेच इंद्र तुला फसवू शकत नाही हे प्रथम त्या दानवांच्या दुश्मनाला समजू दे. त्यानंतर कर्ण मोठ्या तयारीने इंद्राची ब्राह्मणांच्या सोंगात येण्याची वाट पाहत राहतो. अशा रीतीने कुंडलहरण पर्वाचा दहावा भाग इथे संपलेला आहे. भाग अकरावा. जनमेजय राजा वैशंपायनांना विचारतो, अहो मुनी, मला सांगा ते कोणती गुप्त गोष्ट होती जी सूर्य कर्णाला सांगत नाही? मला समजून घ्यायचं आहे की ती कर्णकुंडल आणि चिलखत कशा प्रकारची होती, ती कुंडल आणि चिलखत कुठून त्याला मिळाली होती? आपण जर हे सगळं जाणत असाल तर मला कृपया त्याची माहिती सांगावी. वैशंपायन त्याला सांगतायत, मी तुला ती सगळी माहिती सांगणारच आहे जी सूर्यदेवाने कर्णाला सांगितली नाही. त्या कुंडल आणि चिलखताचं सुद्धा मी तुला सांगणार आहे. तेव्हा आता ऐक राजा ते सगळं. एकदा राजा कुंतीभोजाकडे एक रागीट स्वभावाचा ब्राह्मण ऋषी, ज्याचं नाव होतं दुर्वास, जो खूप उंच होता आणि ज्याच्या केसांच्या जटा लांब पसरलेल्या होत्या. त्याच्या हातात एक दंड होता, परंतु तो दिसायला व्यवस्थित होता असा आला. त्याच्या अंगातून तेज निघत होतं. त्याच्या अंगाचा ला वर्ण लालसर गव्हाळ होता. त्याच्या बोलण्यात माधुर्य होतं. तो सगळे वेद जाणत होता. तो आल्याबरोबर कुंतीभोजाला म्हणतो, तू तू निगर्वी आहेस असं मी ऐकलं आहे. मी तुझ्याकडे अतिथी म्हणून राहण्यास आलेलो आहे. मात्र मला तू स्वतः भिक्षा मागून आणलेलं खाद्य खायला दिलं पाहिजे. तू किंवा तुझा कोणी असा वागता कामा नये ज्यामुळे मला क्रोधी व्हावं लागेल. जर तुला हे मान्य असेल तर मी तुझ्या घरात राहण्यास तयार आहे. कोणीही माझ्या खाण्याच्या पद्धतीबद्दल, झोपण्याच्या पद्धतीबद्दल आक्षेप घेणार नाही असं तू पहा. कुंतीभोज या सगळ्या अटी मान्य करतो. कुंतीभोज दुर्वासाला सांगतो की माझी कन्या आहे जिचं नाव आहे पृथा. ती आपली सगळी व्यवस्था पाहिल. ती स्वभावाने खूप चांगली आहे. तिची नैतिकतासुद्धा कौतुकास्पदच आहे. पृथा तुमची सगळी व्यवस्था आदरपूर्वकपणेच पाहिल. असं बोलून राजा कुंतीभोज आपल्या कन्येकडे जातो. तिला ते जे काही घडलं आहे ते सांगतो आणि म्हणतो की जोवर तो ऋषी आपला अतिथी आहे तिला त्याची सगळी व्यवस्था पाहावी लागणार आहे. पृथा त्याप्रमाणे सगळं करण्याचं राजाला आश्वासन देते. पृथाला त्या आधीसुद्धा अशा ब्राह्मणांचं आदरातिथ्य करण्याचा अनुभव होताच आणि राजा तिला सांगतो की त्याची प्रतिष्ठा आता तिच्या हातात आहे. असं बोलून तो कुंतीभोज जातो. ब्राह्मण ही एक महान शक्ती असते असं त्या काळात समजलं जात असे. ब्राह्मणाच्या कृपेमुळे सूर्य आकाशात तळपत असतो असंही समजत होते. इतकं ब्राह्मणांचं महत्त्व होतं. ब्राह्मणांचा उपमर्द केल्यामुळे असुर वातपीचा नाश झाला आणि तलजंघाचा त्यांच्या शापामुळे विध्वंस झाला हेही सगळे जाणत होते. पृथाचं मन तिला सांगतं, ह्या ब्राह्मणाची सेवा केल्याने तुला चांगला पती मिळेल, म्हणून तू त्याची उत्तम सेवा करून त्याचे आशीर्वाद मिळव. पृथा लहानपणापासूनच अशी सेवा करीत आली होती. तू सगळ्या वडीलधाऱ्यांची मनापासून सेवा करीत आलेली आहेस, तेव्हा ह्या ब्राह्मणाची सेवा करणं तुला काही विशेष अवघड जाणार नाही. पृथा लहानपणापासूनच कुंती भोजाकडे एक आश्रित मुलगी म्हणून राहत आलेली होती. ती त्याची स्वतःची कन्या नव्हती, परंतु तो तिला आपल्या अगदी मुलीसारखं वागवत होता. तिचं काम सगळ्या नोकरांकडून त्यांची कामं करून घेणार असं होतं. पृथाच्या प्रेमळ स्वभावामुळे कुंती भोजाचे सगळे नोकर तिच्यावर प्रेम करत होते. तिला त्यांच्याकडून काम करून घेताना कधीही त्रासही झाला नव्हता. ती अतिशय शांत स्वभावाची असल्यामुळे रागीट ब्राह्मणसुद्धा तिच्यावर रागवत नव्हते. पृथा कुंती भोजाच्या नात्यातील वृष्णी घराण्यातील परंतु एक गरीब घरातली मुलगी होती. परंतु तिच्या मनमिळाऊ स्वभावामुळे ती कुंती भोजाची लाडकी मुलगी झाली होती. पृथाच्या पित्याने सुराने तिला कुंती भोजाकडे दिलं होतं, कारण सुरा आणि कुंती भोज चांगले मित्र होते. नात्याने ती वसुदेवाची बहीण होती, म्हणजे दामोदराची आत्या होती. कुंती भोजाला सुरा बोलला होता की त्याची पहिली संतान तो कुंती भोजाला देणार आहे. त्याप्रमाणे पृथा त्याची पहिली संतान कुंती भोजाकडे दिली गेली दत्तक म्हणून. अशा रीतीने पृथा कुंती भोजाची कन्या झाली होती. पृथाला त्यामुळे सगळे कुंती म्हणून ओळखू लागलेले होते. जरी सध्याच्या परिस्थितीत ती एका गरीब गरिबाची कन्या होती, वस्तुतः ती एका राजघराण्याशी संबंधित असलेली होती. तिच्या येण्यामुळे कुंती भोजाचा उत्कर्ष झाला होता. तिच्यात सगळी उच्च कुलीन मुलींची लक्षणं होती. तिचं कर्तृत्वसुद्धा वाखाणण्यासारखंच होतं. अशी पृथा त्या ब्राह्मणांची सेवा करण्यासाठी नेमलेली होती. तिला तिच्या जबाबदारीची पूर्णपणे कल्पना होती. तिच्याकडून काही अगळीक झाली तर त्यामुळे त्या रागीट दुर्वासाच्या शापामुळे सगळ्याच घराण्याचा नाश होणार होता अशी परिस्थिती होती. आणि अशा रीतीने कुंडलहरण पर्वाचा अकरावा भाग इथेच आपण संपवणार आहोत. भाग बारावा. कुंतीभोजाला पृथाने आश्वासन दिल्याप्रमाणे ती त्या रागीट ब्राह्मणाची सेवा करीत असते. ती कुंतीभोजाला सांगते, तिला ब्राह्मणांची सेवा करायला आवडते, त्यामुळे ह्या ब्राह्मणाची सुद्धा मी तशीच सेवा करीन जशी आपली अपेक्षा आहे, कारण त्यांची चांगली सेवा केली तर माझासुद्धा भविष्यात फायदा होऊ शकतो. ते ब्राह्मण दिवसाच्या कुठल्याही समयी येवोत, सकाळ, दुपार, संध्याकाळी, नाहीतर मध्यरात्री मी त्यांची काळजी घेईन. ती सांगते की तिला माहीत आहे जर ते ब्राह्मण संतुष्ट झाले तर यजमानाचं कल्याणच करतात, पण जर नाराज झाले तर तर तेच शाप देऊन यजमानाचं वाटोळंही करू शकतात. मी हे सगळं ओळखून आहे आणि म्हणूनच मी ह्या रागीट ब्राह्मणाची चांगली देखभाल करीन, याबद्दल आपण निशंक असा, असं आश्वासन पृथा कुंतीभोजाला देते. त्यानंतर कुंतीभोज पृथाची आणि दुर्वासांची ओळख करतो. तो सांगतो, ही माझी मुलगी आहे, तशी वयाने लहान आहे, पण तिला ब्राह्मणांची सेवा करायला आवडते. तिची नेमणूक मी आपल्या सेवेसाठी केलेली आहे. कुंतीभोज मोठ्या समाधानाने निघून जातो. राजाला माहीत असतं की असे ब्राह्मण वृद्धांवर, लहान मुलांवर किंवा संन्याशांवर कधीही रागवत नाहीत. त्यामुळे तो जरासा निर्धास्तच होता, कारण पृथा वयाने खूप लहान होती, तरीही तिचा सेवा करण्याचा उत्साह फार मोठा होता. खरे ब्राह्मण निष्पाप अज्ञानातून झालेली आणि अनु अनुनुभवातून अशा तीन प्रकारच्या चुकांना क्षमा करतात, हेही राजा जाणून होता. जर मुद्दाम हलगर्जीपणातून किंवा पापबुद्धीने प्रमाद झाला तरच ते ज्ञानी ब्राह्मण शाप देतात, एरवी नाही, हेही तो राजा जाणूनच होता. त्यामुळे पृथा त्या परीक्षेतून पार होईल अशी राजाची पक्की खात्री होती. त्यानंतर दुर्वास पृथाची सेवक म्हणून झालेली नेमणूक स्वीकार करतात. त्यामुळे कुंतीभोजाला देखील हायसं वाटतं. दुर्वासांची व्यवस्था अशा कक्षात केलेली होती की जे शुभ्र रंगाने सजवलेलं होतं. दुर्वासांसाठी उत्तम आसनांची व्यवस्था होती, खाण्यापिण्याची उत्तम व्यवस्था होती, पवित्र अग्नीची व्यवस्था केलेली होती आणि पृथा स्वतः ते सगळं पाहत होती आणि नम्रपणे त्यांच्या आज्ञेचं पालनही करत होती. दुर्वासांची सेवा त्या पृथाने इतकी उत्तम प्रकाराने केली की त्या ब्राह्मणाला त्यात काही उणीव भासलीच नाही. दुर्वास ऋषी तिच्या सेवेमुळे संतुष्ट झाले होते. अशा रीतीने कुंडलहरण पर्वाचा बारावा भाग इथे संपलेला आहे. भाग तेरावा.
वैशंपायन पुढे सांगतात की पृथा व्रतस्थ जीवन जगणारी त्या ब्राह्मणाची चोख सेवा करत असते. त्यामुळे तो रागीट ब्राह्मण समाधानी झालेला असतो. त्याच्या विक्षिप्त सवयीनुसार तो तिला सकाळी येतो असं सांगून रात्री उगवत असे, परंतु त्याच्याबद्दल कोणतीही प्रतिक्रिया न देता ती त्याची सेवा करत असे. त्याच्या जाण्याची येण्याची काही वेळच नसायची. कसाही तो आला तरी बिनतक्रार ती त्याची सगळी व्यवस्था करत होती. ला त्याच्या पसंतीचं सुग्रास, स्वादिष्ट, रुचकर जेवण ती त्याला वाढत असे. त्याचे कपडे धुवून ठेवत असे. त्याचं आसन आणि बिछाना दररोज स्वच्छ करून ठेवत असे. त्याच्या येण्या आणि जाण्यात अनियमितपणा वाढत होता, परंतु पृथा त्याचा विचार न करता त्याची व्यवस्था पाहत असे. कधी ब्राह्मण रागवत असे, पण ती त्यावर कधीही कोणतीही प्रतिक्रिया न देता आपलं काम अधिक चांगल्या प्रकारे करत असे. ती कधी त्याला प्रत्युत्तर देत नसे. जे जसं सांगेल तसं ती करत असे. जणू काही ती एका परीक्षेलाच बसलेली होती. कधी मध्यरात्री तो विक्षिप्त ब्राह्मण तिला उठवून जेवण करण्यास सांगत असे, तर कधी केलेलं जेवण तसंच टाकून जात असे. असं जेणं जेणेकरून ती चिडेल, परंतु पृथा कधीही रागवत नव्हती. एखाद्या सच्च्या चेल्यासारखी ती त्या वृद्ध ब्राह्मणाची सेवा करत होती. त्या परीक्षेतून अखेरीस पृथा उत्तीर्ण झाली. दुर्वास कधी नाही ते पृथावर खुश झालेले दिसले. कुंतीभोज दररोज तिला काय परिस्थिती आहे असं विचारत आणि ती सगळं जसं घडत होतं तसं त्याला सांगत होती. एक वर्ष गेलं तसं, परंतु त्या चिडखोर ब्राह्मणाला तिच्या सेवेत कुठेही दोष आढळला नाही. जितका तो जास्त त्रास देई तितकी ती चांगली जास्त चांगली सेवा त्याची करत असे. असं ती कधी रागावली नाही की तक्रारही केली नाही. शेवटी तो ब्राह्मण त्या चुरशीत स्वतःच हारतो असं दिसतं. आणि शेवटी एकदा तो तिला म्हणतो, अहो मुली, मी तुझ्या सेवेने संतुष्ट झालो आहे. मी तुला काही देऊ इच्छितो, तुला काय पाहिजे? असा वर माग जो मिळण्यास अवघड असेल, असा वर ज्यामुळे तू सर्व बायकात श्रेष्ठ ठरशील. पृथा सांगते, मला माझे पिता सगळे काही देत असतात, त्यामुळे मागण्यासारखं मला काही नाहीच आहे. त्याशिवाय आपली सेवा करायला मिळाली हे माझ्यासाठी खूप चांगलं झालं आहे, त्यामुळे मला काही वेगळं मागायचंच नाही आहे. अशीच आपली सेवा करण्याचं भाग्य मला मिळो असं वाटतं. आपल्यासारख्या वेदसंपन्न ऋषीची सेवा करायला मिळाली हेच कितीतरी मोठं भाग्य झालं, असं ती निष्पाप कन्या त्या ब्राह्मणाला बोलते. तिचं भाबडेपण त्या ऋषीला विशेष भावतं. आपली सेवा मी करत असल्यामुळे माझे पिता माझ्यावर संतुष्ट झाले आहेत हे काही कमी आहे का? आपण वर देण्याबद्दल बोलताय, परंतु मला तो आधीच मिळाला आहे असं मी समजते. ते तिचं बोलणं ऐकल्यावर दुर्वास कमालीचे हतबल होतात. त्यांना अशी सेविका आजपर्यंत मिळालेलीच नव्हती.
त्यामुळे ते म्हणतात, अगं मुली, जर तू मल माझ्याकडून काही मागायचं नसेल तर मी तुला एक भेट देतो, ती तू घ्यावी असं मला वाटतं. पृथाला तिच्या वयानुसार त्या गोष्टीचं कुतूहल वाटलं. ती त्याप्रमाणे ती काय भेट आहे म्हणून विचारते. मी तुला एक मंत्र देतो, तो मंत्र तू उच्चारलास ना तर तुझ्या मनातील स्वर्गीय देवता तुझ्याकडे येईल आणि तुला संभोग सुख देईल. ती देवता तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करील. जर तू कोणी दुसऱ्या स्त्रीला दिला तर तिलासुद्धा त्या देवता उपभोगता येतील. वैशंपायन पुढे सांगतायत, ती लहान मुलगी तो मंत्र नाकारत नाही, कारण जर तो तिने नाकारला तर तो रागीट ब्राह्मण चिडला तर काय करावं, म्हणून तो ती मंत्र घाबरत घाबरत घेते. ते मंत्र अथर्व वेदाच्या प्रारंभीचे होते. देवतांना आळवण्याचे ते मंत्र होते, परंतु दुर्वासाने ते तिला दिले, ते सिद्ध करून दिले होते, म्हणून त्या मंत्रांना विशेष शक्ती प्राप्त झालेली होती. तो मंत्र पृथाला दिल्यानंतर तो ब्राह्मण कुंतीभोजाला सांगतो की त्याचं तिथलं राहणं फारच छान झालेलं आहे आणि त्याने त्याच्या मुलीला पृथाला काहीतरी भेट दिलेली आहे तिच्या उत्तम सेवेप्रित्यर्थ. असं बोलून तो ऋषी राजाची रजा घेतो. अशा रीतीने कुंडल हरण पर्वाचा तेरावा भाग इथे संपलेला आहे.